हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहेत सर्वजण? आता आपण बनवणार आहोत गोभी टिक्का, गोभी ग्रिल टिक्का. आणि त्याच्यासाठी बघा मी इथे ना फ्लॉवर घेतलेत आणि आता हे फ्लॉवर थोडेसे आपल्याला पाण्यामध्ये उकळून घ्यायचे. आता पाण्यामध्ये थोडेसे ते उकडून घेणार आहे मी. आता आपला फ्लॉवर उकडतोय तोपर्यंत त्याला मॅरिनेशनसाठी काय काय साहित्य लागते ते मी इथे घेतले. थोडंसं आपल्याला इथे मी धना पावडर घेतली आहे, लाल तिखट घेतले, त्यानंतर हळद घेतली थोडी, थोडे मिरेपूड घेतलेत, दही घेतले. आपल्या मॅरिनेशनसाठी दही महत्त्वाचं आहे. इथं मीठ घेतलेलं आहे, आपल्याला जसं लागेल तसं आपण मीठ टाकणार आहोत. इथं कसुरी मेथी घेतलेली आहे पाही. आणि त्याच्यानंतर आपण मॅरिनेट केल्यानंतर त्यामध्ये थोडंसं ऑइल घालणार आहोत. तर हे ऑप्शनल आहे, तुम्ही घालू शकता किंवा नाही पण. तर आता हे सर्व साहित्य आपण मॅरिनेशनसाठी यूज करणार आहोत. आता मी फ्लॉवर काढून घेतला आहे, आपण आता त्याला मॅरिनेट करून घेऊ. तर सर्वात अगोदर मी ना हळद टाकून घेते, त्यानंतर आपल्याला टाकायची ही मिर पावडर, त्यानंतर लाल तिखट, त्यानंतर धना पावडर, त्यानंतर याच्यामध्ये आपण दही घालून घेणार आहोत. याच्यामध्ये गरम मसाला पण तुम्ही ॲड करू शकता. त्यानंतर याच्यामध्ये ना आपण थोडंसं मीठ घालून घेणार आहोत. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि सर्वात शेवटी याच्यामध्ये मी आता ही कसुरी मेथी अशी कुस्करून टाकणार आहे, म्हणजे आपला फ्लेवर ॲड होईल. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं. आता बघा, आता हे सगळं मिक्स झाले. आता हे मॅरिनेट करण्यासाठी ठेवायचं. तुम्ही त्याला 2-3 ताससुद्धा ठेवू शकता किंवा 1 तास ठेवू शकता. आणि अगदीच वेळ नसेल तर 20 ते 25 मिनटं ठेवायचं, म्हणजे छान मॅरिनेट होतं आणि आपलं टिक्का छान बनतो बघा. तर बघू आज कसं होतंय आपला गोबी टिक्का. फर्स्ट टाईम मी पण ट्राय करते. याच्यात आपलं तेल ॲड करायचं राहिलं होतं, ते पण ॲड करून घेते मी.
आता बघा, याला मी प्रीहीट करायला ठेवलंय. आपलं प्रीहीट होतंय तोपर्यंत मी टिक्का लावून घेणार आहे. शिव म्हणतो मला पण हे ग्रिल लावायचंय. ते सळई जी असते ना कबाबची, काय म्हणतात त्याला माहीत नाही, मी तर सळईच म्हणते. तर त्याला तो हे टिक्का लावून घेणार आहे. आणि आता आम्हाला ते आम्ही ग्रिलर प्रीहीट करायला ठेवले आणि आता त्याला लावून घ्यायची. बघूयात कशी होती आजची रेसिपी. होप सो चांगलीच होईल. याची कॉईल बघा कशी रेड झाली. मी पण फर्स्ट टाइमच ट्राय करते बरं का हे. आपल्या गोबी कबाबचा कलर बघा चेंज व्हायला लागलेला आहे. बघा आपले कोबी कबाब, सॉरी गोभी कबाब म्हणजे फ्लावर कबाब ऑलमोस्ट रेडी झालेले आहेत. आता मी शिवमला टेस्टिंगसाठी देणार आहे. आता शिवमने मला ग्रिल मशीनवर करण्याचा घाट सगळा घालायला लावलाय. बघू त्याला आवडते का. केलं तर आहे मी.
एकदम भारी
झाले ना छान?
हो.
ओके, तर आमची रेसिपी कशी वाटली तुम्हाला? फर्स्ट ट्राय केला मी आणि शिवमला तर आवडली. आता बघू नेक्स्ट रेसिपी पण अशा ट्राय करील ग्रिलवरती. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. शिव बाय बाय कर.
बाय.
Take care. Healthy खा, स्वस्थ रहा, मस्त रहा.